एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन निलेश ठाकरे मित्र परिवार तर्फे सामाजिक बांधिलकीचा सुंदर उपक्रम. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पवित्र पर्वानिमित्त दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी निलेश ठाकरे मित्र परिवार तर्फे समाजाभिमुख उपक्रम राबवण्यात आला. अस्थिकलश रॅलीतून दीक्षाभूमी चंद्रपूरकडे जाणाऱ्या बौद्ध अनुयायांना बैरिस्टर राजाभाऊ खोबरागडे पुतळ्यासमोर खाद्य पदार्थ वाटप करण्यात आले. भर उन्हातही बाबासाहेबांच्या जयघोषांनी शहरातील मुख्य रस्ता दुमदुमून गेला. पंचशील ध्वज, पांढरे पोशाख आणि निळ्या पताक्यांनी सजलेलं वातावरण परिवर्तन आणि समतेचा संदेश देत होते. या उपक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक इंजिनियर गौतम नागदेवते, प्राध्यापक इसादास भडके, देशक खोब्रागडे, मृणाल मेश्राम यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमावेळी निलेश ठाकरे यांच्यासह सागर खोब्रागडे, गुफरान, शिवा रायपुरे, सुनील खोंडे, गोपी मित्र, बाबाभाई, निलेश आणि संपूर्ण मित्रपरिवार सक्रियपणे सहभागी झाला. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त घेतलेल्या या उपक्रमातून समाजातील एकात्मता, करुणा आणि सेवाभावाचा उत्तम संदेश देण्यात आला. जय भीम, जय भारत या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला आणि बाबासाहेबांच्या विचारांना मानवंदना देत भाविकांनी दीक्षाभूमीकडे प्रस्थान केले.